नमस्कार. उद्या अकरा तारखेला वेळ अमावस्या आहे. तर आमच्या साईडला म्हणजेच लातूर भागामध्ये ही शेतामध्ये हा सण साजरा केला जातो. तर अशी गवताची कोप करतात, त्यावर शाल वगैरे असं अंथरून त्याच्यामध्ये लक्ष्मीची फोटो वगैरे ठेवून नैवेद्य, आंबील, खिचडा, भज्जी, रोडगा, खीर हे असं नैवेद्य बनवतात. कोपीमध्ये दिवे वगैरे विजू नये म्हणून असं होलग्या होलग्या चालोन पलग्या असं फिरतात दोघंजण. एका द्रोणात पाणी आणि एका द्रोणामध्ये आंबील घेतात आणि दोघेजण असं गोल गोल पाच फेऱ्या मारतात आणि फा फेऱ्या मारताना पुढचा होलग्या होलग्या चालोन पलग्या हे असं म्हटलं जातं आमच्याकडे. तर हे असं पाच वेळा म्हणून झाल्यावर सगळेजण पाया प आतमध्ये कोण आहे बघा, तर मी आहे आतमध्ये. तर मी दिवे वगैरे विजतील म्हणून आतमध्ये बसली होती. तर आता दादा भाऊ सगळे पाया पडणार आहेत. तर ही वेळ अमावस्या माझा दोन वर्षाचा दोन वर्षापूर्वीचा व्हिडिओ आहे हा. तर मी हे असा सांभाळून ठेवला होता. बघा आता भाऊ पूजा करणार, आवनी सांगते मी पण करते. आणि हा व्हिडिओ मी छोटाच केला असल्यामुळे आतमधली पूजा दाखवली नाही. तर आम्ही त्यावर्षी सगळे गावाला गेलो होतो. तर आमची दीदीसुद्धा आली होती, निकिता दीदी, आई, दादा. तर हे बघा आम्ही सगळं दिवसभराचं जेवण घेऊन आलो आहे शेतामध्ये जेवायला. आणि त्या दिवशी शेतात झोके पण खेळतात, पण आमच्या शेतात झाड छोटा असल्यामुळं आम्ही झोका वगैरे काही बांधला नाही. आणि मुलं असतील तर पतंगसुद्धा खेळतात. तर तुम्ही म्हणाल की संक्रांतीला पतंग खेळतात, पण आमच्या इकडे वेळ अमावस्ये दिवशी सुरुवात करतात आणि संक्रांतीपर्यंत खेळतात पतंग मुलं. तर ही भज्जी बनवली जाते. तर मी खिचडा आंबील असं काही बनवून दाखवलं नाही, फक्त भज्जी कशी बनवतात ती म्हणजे आवर्जून ही भज्जी लागतेच. तर भाजीपाल्याच्या दिवशीच म्हणजे पहिल्या दिवशी दहा तारखेला ही भज्जी करून ठेवायला लागते संध्याकाळी, कारण दुसऱ्या दिवशी सकाळी शेतात जायला लागतं, म्हणून ही रात्रीच करून ठेवतात. तर ती कशी बनवली आहे आता आपण बघणार आहोत. तर ही आहे मेथी, स्वच्छ धुवून बारीक करून कढीपत्ता, लसूण, अद्रक, कोथिंबीर आणि मेथी आणि कांद्याची पात. हे आहे तुरीचे दाणे आणि वटाणे, शेंगदाणे, हरभरे आणि हिरवी चिंच उकडून घेतली आहे. ही भज्जी म्हणजे अगदी लहान मुलांपासून आमच्याकडे सर्वांना आवडते. तर ही भज्जी कशी बनवली ती आता आपण बघणार आहोत. तर सर्व साहित्य मी असं करून घेतलं. तर आता कशी बनवायची ती आता हे बघा, शेंगदाणेसुद्धा आहेत, हे कच्चेच आहेत. तर हे सगळं उकळून घेतलं, थोडं मीठ टाकून, थोडं थोडं, जास्त नाही, अगदी चिमूटभर, जेणेकरून त्याच्या आतमध्ये मीठ जाईल. तर तेल तापलं आहे, मोहरी, हिंग, जिरं घालून घेऊया. थोडी जास्तच बनवणार आहे मी, पातेलं मोठं घेतलं आहे. कढईत केली तर पुरणार नाही, कारण सर्वांना आवडते.
आणि लसूण अद्रकची पेस्ट करून घेतली आहे. येताना मी गावाला गेली तेव्हा आणले होते हे तुरीचे दाणे सोलून, आई आणि मी सोलून घेतले होते. आता आपण शेंगदाणे घालूया तेलामध्ये. तेलामध्ये भाजलं भाजून घेऊया थोडं छान असे. त्यांचा रंग बदलल्यावर आपण घालणार आहोत कांद्याची पात. तर ही भज्जी वेळ अमावस्या दिवशी आवर्जून केली जाते आणि भरपूर करतात, अगदी सुखी सुखी करतात. पण मी थोडी इथे थोडीशी अशी म्हणजे थोडी लपलपीत केली आहे, जास्त सुखी नाही. तर ती कशी बनवायची आपण बघूया. मेथी आणि कांद्याची पात घालून घेतली आहे तेलावरती आणि आता ती व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. असं सगळं साहित्य इथलंच आणल्यावर अगदी शंभर दीडशे रुपये खर्च येईल भजीला ह्या, कारण मेथीची जुडी वीस, कांद्याची जुडी वीस, तुरीचे शेंगा असतील वीस पंचवीस रुपये पाव, वटाणे, शेंगदाणे आणि हे चणे वगैरे म्हणजे मी गावावरून आणलं असल्यामुळे मला बनवून दाखवता आलं. तर मी मेथीची भाजी, कांद्याची पात सर्व गावावरूनच आणलं होतं. तर ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं. चमचाभर हळद घातली आहे. तेलात हळद आणि मिरची पावडर घातल्यावर रंग थोडा काळपट येतो भजीला. ही भाजी नाही तर भज्जी म्हणतात हिला. मी शॉर्ट व्हिडिओला पण एकदा बनवली होती, तर हा फुल व्हिडिओ आहे. तर असं व्यवस्थित लाल तिखट आणि हळद मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स झाला आहे. तर आता मी चिंचेचं हिरवी चिंच उकळवून घेतली होती, ती व्यवस्थित मिक्स करून घेतली आणि त्याचं पाणी घालणार आहोत. ह्याला हिरवी चिंचच लागते, ती सुद्धा मी गावावरूनच आणली आहे हिरवी चिंच. तर आम्ही दोन वर्षापूर्वी गेलो होतो गावाला, तेव्हा तो व्हिडिओ काढले होते मी. एका कळशीत पाणी, एका कळशीमध्ये आंबील घेऊन मी आणि आमची जाऊबाई गेलो शेतात. मस्त अशी कोप वगैरे होती, बाज टाकलेली होती झाडाखाली, झोका होता छोटासा आवनीसाठी. मस्त असं वेळ अमावस्या साजरी केली. तर मस्त हे बघा पाणी घातलं चिंचेचं, उकळी आल्यावर आता घालणार आहे मी गरम पाणी केलेल्यामध्ये बेसन पीठ मिक्स करून घेतलं होतं, ते व्यवस्थित आता असं आपण मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपली भज्जी घट्ट होईल. अगदी घट्ट करतात. हे बघा असं कालवून घेतल्यावर स तरीसुद्धा थोडं सुकं पीठ घालून पण करतात, पण आमच्या ह्यांना थोडं पातळच आवडते म्हणून मी थोडी पातळच ठेवली आहे. पण ही शेतामध्ये नेण्यासाठी अगदी सुकी सुकीच करतात.
तर आता थोडी आपण तिला शिजवून घेऊया छान असं. बेसन कच्चं असल्यामुळे गरम पाणी केलं होतं तरीसुद्धा आणखीन थोडी वाफ म्हणजे शिजाय पाहिजे. कोथिंबीर घातली चिरलेली थोडी, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आमच्या इथे ही सगळ्यांना आवडते भजी. दोन दिवस खातो आम्ही ही भजी. आंबट असल्यामुळे खराब होत नाही. आणि अगदी कॉटनचा फडका टाकून ठेवायचा वरती. झाकण ठेवल्यावर थोडं पांबल्यासारखी होते इकडं. गावाला तर राहते दोन दिवस आरामात. फ्रीजमध्ये पण ठेवू शकतो, पण अशीच बाहेर ठेवलेली अगदी स्वादिष्ट अशी लागते. तर अशी शिजली आहे जेमतेम. मी जास्त घट्ट केली नसल्यामुळे एवढी काही नाही झाली, पण बऱ्यापैकी आहे. हे बघा. तर आदल्या दिवशी असं करून ठेवतात आणि हे असं कॉटनचा कपडा अंथरवून ठेवतात आणि वर झाकण, जेणेकरून त्या ताटलीला घाम जो येईल तो सुद्धा आतमध्ये जाऊ नये म्हणून, तो गेल्यावर परत पातळ होईल आणि खराब होईल म्हणून हे असं फडका टाकतात. मग हे ताटलीचा घाम जे येईल ते रुमाल शोषून घेईल, कॉटनचा कपडा ते पाणी आतमध्ये जाऊ देणार नाही. तर मी फक्त दाखवण्यासाठीच केलं होतं, तर कारण माझी भजी एवढी काही थंड नव्हती तरीसुद्धा मी झाकून दाखवलं आहे. हे असं करतात गावाला. तर ही अशी सुक्की सुक्की भजी मी अगदी तेवढे एवढ्या शेंगा सोलून आणल्या होत्या की माझी तीन वेळा असली भाजी बनवून झाली आहे, तरी मुलांना खूप आवडते. दोन तीन वेळा अशी सुक्की केली बेसनामध्ये आणि एक वेळा शंग ते तुरीचे गोळे भाजून आमटीसारखं पातळ बनवलं होतं. त्याचा व्हिडिओ मी काही बनवला नाही, पण ही भजी अगदी सर्वांना आवडते. आम्ही दोन दिवस पुरवून पुरवून ही व्यवस्थित अशी खातो ज्वारीच्या भाकरीबरोबर. पण ब वेळ अमावस्याच्या दिवशी त्याला रोडगा म्हणतात, छोटे छोटे रोडगा, भजी, आंबील, खिचडा. तर माझी वेळ अमावस्याच्या वेळेस बनवलेली भजी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझा हा वेळ अमावस्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो सुद्धा कमेंटमध्ये सांगा. खूप मजा येते ह्या दिवशी. तर हे माझे व्हिडिओ दोन वर्षापूर्वीचे असल्यामुळे मी सांभाळून ठेवले होते, तर मी हे तुम्हाला तुमच्यापर्यंत दाखवण्याचा मला योग आला म्हणून मी दाखवले. तर ही माझी अमावस्या म्हणजे वेळ अमावस्येची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.